सर्वांना नमस्कार. व्ह्यूज खूप असतात परंतु लाईक मात्र खूपच कमी असतात. म्हणजे दहा हजार व्ह्यूज आणि लाईक फक्त चारशे आणि पाचशे. तर प्लीज असं करू नका. कथा आवडली तर लाईक करा आणि तुमच्या लाईकमुळे मला आणखीन कथा लिहिण्यास उत्साह निर्माण होतो. जिजू घरात नाहीत हे ऐकून कोमलने चेहरा पाडला आणि मयुरी म्हणाली, आता तुझे जिजू घरात नाहीत म्हटल्यावर तू घरातच येणार नाहीस का? चल आत ये आधी, मग बोल काय हवं ते. आणि दोघीही आत आल्या. मयुरीने दोघींना पाणी दिलं आणि म्हणाली, हे येतीलच इतक्यात, शेतामध्ये गेलेत ना, तुम्ही येईपर्यंत फेरफटका मारून येतो म्हणाली. आज रविवार आहे ना, इतर वेळी त्यांना जमत नाही म्हणून सुट्टी दिवशी जातात. आणि कोमल म्हणाली, पण ताई आम्हाला का बोलावलं ग इथं? आम्हाला बोलवून जिजू गायब आहेत, आई पण काही सांगत नाही, तू तरी सांग ना. आणि मयुरी म्हणाली, अगं थांब जरा, धीर धर, किती लहान मुलीसारखी उतावळी झालीस. तुझे जिजू आल्यावर तेच तुला सांगतील, कारण त्यांनी मला तसं सांगितलं आहे की कोमलसाठी एक सरप्राईज आहे म्हणून, आणि तेच देणार आहेत तुला ते सरप्राईज. आणि आता तर कोमल उड्याच मारायची राहिली होती. अर्जुन जिजू आणि मला सरप्राईज देणार आहेत, मग मी बघते वाट त्यांची, असं म्हणून ती पुढे म्हणाली, ताई मी तुझं घर पाहू का? आणि मयुरी म्हणाली, हो जा बघ, आणि आराम करायचा असेल तर आरामही कर, तिकडे आमची बेडरूम आहे. आणि कोमल निघून गेली. मग मावशी म्हणाली, काय करायचं हिच्या उतावळ्यापणाचं, कुणास ठाऊक, बघ मयुरी अशी वागतेही, तुझ्यासारखा समंजसपणा तिच्यात कधी येणार काय माहीत. आणि मयुरी म्हणाली, येईल ग मावशी, लहान आहे अजून ती. आणि मग मावशी म्हणाली, पण राहुल आलाय की नाही अजून? आणि मयुरी म्हणाली, नाही अजून तरी नाहीत आले राहुल भाऊजी, येतीलच इतक्यात. मग दोघींच्या इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू झाल्या आणि पंधरा मिनिटांनी गाडीचा हॉर्न वाजला. राहुल, सचिन आणि अर्जुन हे त्रिकूट एकत्रच घरात शिरलं. कोमलच्या आईला पाहून राहुलने नमस्कार केला. मुलगा सुसंस्कारी होता आणि कोमलच्या आईला मनापासून आवडलेला होता जावई म्हणून. पण कोमलचं घोडं पेंड खात होतं. मग थोडी विचारपूस करून अर्जुन म्हणाला, आलोच मी, असं म्हणून बेडरूममध्ये फ्रेश व्हायला गेला. सचिनही फ्रेश व्हायला गेला त्याच्या बेडरूममध्ये. राहुल आणि मयुरीची मावशी गप्पा मारत होते. कुठेच काहीच अडचण नव्हती, अडचण फक्त कोमलचा नकार. आणि अर्जुन बेडरूममध्ये येताच त्यानं कोमलला पाहिलं. कोमल त्याच्या गॅलरीत उभा राहून इकडे तिकडे बघत होती आणि ती घराचा कोपरा ना कोपरा पाहत होती. तिला असं पाहून अर्जुन हसून म्हणाला, मग काय कोमल, बघितलं का आमचं घर कसं आहे, आवडलं का? आणि त्याचा आवाज ऐकून ती पळतच अर्जुनजवळ आली आणि फार आनंदाने म्हणाली, अय्या जीजू तुम्ही कधी आलात? अर्जुन म्हणाला, हे काही आत्ताच. मग कोमल म्हणाली, जीजू छान आहे हा तुमचं घर, मी सगळं पाहिलं. मग अर्जुन म्हणाला, हे घर छान आहेच, पण आणखीन छान कोणामुळे आहे माहीत आहे? आणि कोमल काहीही न कळून म्हणाली, कोणामुळे? मग अर्जुन म्हणाला, तुझ्या मयुरीताईमुळे. ती खूप प्रेमाने घर सांभाळते, प्रत्येक वस्तूवरून खूप प्रेमाने हात फिरवते, घरातल्या प्रत्येक कोपऱ्यान कोपऱ्याची काळजी घेते ती मनापासून.
आणि मयुरीचं कौतुक ऐकून कोमल म्हणाली, मग माझी ताई आहेच छान, खूप भारी. मग अर्जुन म्हणाला, मग तू सुद्धा तुझ्या घरावर असंच प्रेम करशील ना, तुझ्या ताईसारखं? आणि कोमल म्हणाली, हो करणार ना, का नाही करणार? माझंही लग्न झालं की मी सुद्धा माझ्या घराची अशीच काळजी घेणार जशी मयुरी ताई घेते. आणि पुढे म्हणाली, जीजू तुम्हाला फ्रेश व्हायचं आहे का? मी जाऊ का बाहेर? तुम्ही आत्ताच बाहेरून आला आहात ना, दमलेले असाल. आणि अर्जुन म्हणाला, नको बस इथेच, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आणि मग कोमल म्हणाली, पण ताई तर म्हणत होती की तुम्ही माझ्यासाठी काहीतरी सरप्राईज आणलं आहे, कुठे आहे ते? कोमल आनंदाने उतावीळ होऊन म्हणाली. आणि अर्जुन हसून म्हणाला, सरप्राईज? हो आहे सरप्राईज, पण मी ते तुला नंतर दाखवणार आहे, तोपर्यंत इथेच आपण बोलूया. आणि इतक्यात तोपर्यंत मयुरी त्याच्यासाठी बेडरूममध्येच पाणी आणि चहा घेऊन आली. आणि अर्जुनने कोमलला विचारलं, तू चहा घेतलास? हो घेतला, तुम्हीच घ्या. आणि तरीही अर्जुनने बशीत तिला अर्धा चहा दिला आणि म्हणाला, घे पी, तू माझी आधी घरवाली आहेस ना म्हणून तुला देतोय. आणि कोमल हसली आणि म्हणाली, मग ताई तर पूर्ण घरवाली आहे की तुमची, तिला पण रोज चहा देता? आणि चावट अर्जुनराव म्हणाले, मग तिलाही देतो, पण कपातून आम्ही रोज चहा पितो एकाच, तुझ्यासोबत पिला असता पण तुझी ताई ओरडेल ना मला. आणि कोमल हसायला लागली. तिला अर्जुन जिजूंचा खटाळ स्वभाव माहीत होता. आणि ती म्हणाली, जिजू मला चालेल. पण मयुरीने मात्र डोळे मोठे केले आणि म्हणाली, तुम्ही इथेच बसणार आहात का, बाहेर नाही येणार? आणि अर्जुन हसून म्हणाला, आता तू आमच्यावर पाळत ठेवणार आहेस का? बघ कोमल, तुझ्या ताईला माझ्यावर विश्वासच नाही, बघ कशी लगेच मागे मागे आली. आणि कोमल खूप मोठ्याने हसायला लागली तिच्या या अर्जुन जिजूंच्या विनोदावर. आणि म्हणाली, नाही हो जिजू, ती तर तुमच्यासाठी चहा घेऊन आली ना, असा काय विचार करता तुम्ही? कोमल समजवण्याच्या सुरात म्हणत होती. आणि मयुरी मोठे डोळे करून निर्लज्ज कुठले असं म्हणून निघून गेली. आणि कोमल तिची ती गोड शिवी ऐकून खूप हसली आणि म्हणाली, जिजू तुमची आणि ताईची केमिस्ट्री किती छान आहे ना, तुम्हाला माहीत आहे का, सगळ्यांना तुमची जोडी खूप आवडते, मला तर खूप खूप आवडते. तुमचं लग्न इतके हटके स्टाईलने झालं ते झालं, आणि वरून किती प्रेम करता तुम्ही एकमेकांवर. आणि अर्जुन हसायला लागला आणि आता मेन मुद्द्यावर येत बोलायला सुरुवात केली आणि म्हणाला, तुला कसा जोडीदार हवा आहे ग, हे जरा सांगशील का? तुझीही तुझ्या जोडीदारासोबत अशीच आमच्यासारखी केमिस्ट्री हवी आहे ना तुला? आणि कोमल म्हणाली, हो मग मला अगदी तुमच्यासारखाच नवरा हवा आहे, स्वभावानेही आणि दिसायला सुद्धा. आणि मग अर्जुन म्हणाला, तुला काय वाटतं, आमची केमिस्ट्री इतकी छान कशामुळे आहे, माझ्या दिसण्यामुळे की माझ्या स्वभावामुळे? आणि कोमलने थोडा विचार करून सांगितलं, तुम्ही हँडसम तर आहातच म्हणून असेल कदाचित.
आणि तिचं हे उत्तर ऐकून अर्जुन थोडासा गालात हसला आणि म्हणाला, पण माझ्या मागे तेव्हाही आणि अजूनही तुझ्या ताईपेक्षा कितीतरी जास्त सुंदर आणि हॉट मुली लागतात. मग मला तुझी ताईच का आवडली इतक्या सगळ्या जणी सोडून, सांग बरं. आता तो बोलत होता हे खरं होतं, कारण कितीतरी मुली त्याच्या मागे लागायच्या, परंतु अर्जुनला मयुरीच आवडली होती. त्यानं तिच्यात काय पाहिलं होतं हे अजूनही मयुरीलाच समजलेलं नव्हतं. मग कोमलला तरी कसं समजेल? आणि मग कोमल गप्प बसली. आणि अर्जुन म्हणाला, जोडीदाराचं मन बघायचं असतं, सौंदर्य नाही. आता तुझे आई बाबा कसे एकमेकांची काळजी घेतात, आदर करतात, ते महत्त्वाचं असतं अगं संसारात. सौंदर्य पण महत्त्वाचं आहे, नाही असं नाही, पण कालांतराने ते गौण वाटायला लागतं. मग अर्जुनच म्हणाला, समजा मी जर तुझ्या ताईला त्रास दिला असता, छळलं असतं, रागावलं, ओरडलो असतो, मी व्यसनी असतो, तर ती इतकी खुश राहिली असती का माझ्यासोबत? फक्त मी हँडसम आहे म्हणून ती सगळं विसरून गेली असती का? आणि कोमल म्हणाली, असं कसं जिजू, तुम्ही तिला त्रास दिला असता तर तिची आणि तुमची अशी छान केमिस्ट्री नसती जमली, ती दुःखी राहिली असती ना, नाराज असती. आणि अर्जुन म्हणाला, बघ मग आता तूच सांग, संसार सुखाचा होण्यासाठी दिसणं महत्त्वाचं की स्वभाव चांगला असणं? जेव्हा आम्ही म्हातारे होऊ तेव्हा तर इत-, इतका हँडसम दिसणार नाही ना मी, पण माझ्या मयूरवरच्या प्रेमामुळे तिची मी आणि माझी ती काळजी घेत राहू ना. आता तुझ्या मयुरीताईच्या नशिबाने हे दोन्ही गुण माझ्यात आहेत, पण सगळ्यांकडे हे दोन्ही गुण नसतात आणि असले तरी ते कमी जास्त प्रमाणात असतात. मग सांग काय महत्त्वाचं? मग कोमल म्हणाली, स्वभाव. संसार सुखाचा होण्यासाठी स्वभाव चांगला असणं महत्त्वाचं आहे जिजू, बरोबर ना? आणि अर्जुन हसून म्हणाला, अगदी बरोबर, हुशार आहेस की तू. आणि अर्जुन पुढे म्हणाला, मग तू इतक्या मुलांना का नकार दिलास? फक्त ते दिसायला चांगले नाहीत म्हणून ना, किंवा माझ्यासारखे डॅशिंग हँडसम नाहीत म्हणून? तू प्रत्येक येईल त्या मुलाला नकार देत राहिलीस. अशी तू त्यांच्यात काही ना काहीतरी कमी काढत राहिली आणि लग्नानंतरही तशीच वागत राहिलीस तर तुमची केमिस्ट्री कशी जुळायची? आणि कोमल म्हणाली, जीजू पण ती मुलं नाहीत ना तुमच्यासारखी हसरी खेळती, चेहऱ्यावरून नुसती गंभीर दिसतात, डांबीस वाटतात. आणि अर्जुन खूप हसायला लागला आणि म्हणाला, अगं तुझी ताई तर मला गुंड समजत होती पहिल्यांदा पाहिलं तेव्हा, मी एका मुलाला रस्त्यात मारत होतो म्हणून. मग सांग बरं, मी आहे का गुंड? अगं ती तोंडही बघत नव्हती माझं, दिसतं तसं नसतं अगं. आणि कोमल म्हणाली, अय्या हो, खरंच की काय? आणि अर्जुन हसून म्हणाला, मग तुझ्या मयुरी ताईने तुला काहीच नाही का सांगितलं आमच्या पहिल्या आणि इतर अशाच भन्नाट भेटींबद्दल? अगं पहिल्यांदा बघायला आल्यावर कुणीही असंच गंभीर चेहरा करून येतात ना. तुझी ताई आणि मी तर पंधरा दिवस एकमेकांचं तोंडही बघत नव्हतो, आणि जेव्हा मग आमची मनं जुळली की केमिस्ट्रीही आपोआप जुळली.
आणि तीच केमिस्ट्री आता सगळ्यांना आवडते की नाही? आणि तुला सांगू, आपण ज्याच्यावर प्रेम करतो ना त्याच्याशी लग्न करायचंच नाही. जो आपल्याला आवडतो त्याच्याशी सुद्धा लग्न करायचं नसतं. उलट जो आपल्यावर प्रेम करतो ना, ज्याला आपण आवडतो त्याच्याशीच लग्न करायचं, त्याच्या प्रेमाचा आदर करून. आणि अल्लड कोमलने बरोबर तिच्या हुशी हुशार अर्जुन जिजूंना शब्दात पकडलं आणि म्हणाली, मग तुम्ही का ताईशी लग्न केलं? ती कुठे करत होती तुमच्यावर प्रेम? तुम्हीच करत होता ना? आणि तिच्या या प्रश्नावर अर्जुन खूप हसला, अगदी दिलखुलास, आणि म्हणाला, हुशार आहेस की ग तू, बरोबर शब्दात पकडलंस हा मला. अगं मला की नाही आयुष्यात सारखे चॅलेंजेस हवे असतात. चॅलेंज आणि थ्रिल असल्याशिवाय मजा येत नाही ना जगायला. म्हणून मग मी तुझ्या ताईशी पंगा घेतला आणि तिला बायको करून घेतली. आणि सुरुवातीला तिनं दंगा घातला आणि आता बघ करते ना ती माझ्यावर प्रेम आणि माझा आदरसुद्धा करते. आता माझ्यासारखं प्रत्येकाला जमणार आहे का? आणि मग कोमल म्हणाली, म्हणूनच तर जीजू तुम्ही सगळ्यात हटके आहात, म्हणून मला तुमच्यासारखाच नवरा हवा आहे. आणि अर्जुन म्हणाला, पुन्हा तेच. हे बघ कोमल, असं नसतं अगं, प्रत्येक व्यक्ती दिसायला स्वभावाने वेगळी असते. आता तू तुझ्या ताईसारखी शांत आहेस का? नाही ना? ती शांत संयमी आहे म्हणून मला आवडते, कळलं? आणि नवरा बायकोचं नातं फुलवायचं असेल तर ते आपल्याच हातात असतं. एकमेकांच्या सोबतीने हळूहळू ते खुलत जातं, फुलत जातं. आपण जसजसे आपल्या जोडीदाराला ओळखू लागतो, त्याचा स्वभाव समजून घेतो, तसं तसं दोघांमध्ये केमिस्ट्रीसुद्धा खूप छान तयार होते. कोमलला अर्जुनचं म्हणणं पटत होतं आणि तो पुढे म्हणाला, कोमल, जगात इतकी माणसं असतात पण एकच व्यक्ती आपल्यासाठी खास असते ना, कारण आपला जोडीदार आपणच आपल्या प्रेमाने खास बनवायचा असतो, जेणेकरून सगळ्यांना त्याचा हेवा वाटला पाहिजे. आणि कोमल म्हणाली, जसं जीजू मयुरीताईचा मलाही हेवा वाटतो की ती किती लकी आहे, कारण तुम्ही तिच्या सोबत आहात, तुम्ही तिच्या जवळ आहात. आणि जीजू आता मला कळलंय तुम्हाला काय म्हणायचं आहे ते. <laughs> मग अर्जुन म्हणाला, मग तू राहुलला का नकार दिलास? आणि कोमल आश्चर्याने म्हणाली, तुम्हाला माहीत आहे का तो? कसं काय? आणि अर्जुन म्हणाला, अगं मित्र आहे माझा तो, खूप खूप जिवलग. असं समज की माझ्या हृदयाचा एक तुकडा त्याच्या हृदयात आहे. आणि हे ऐकून कोमलला फार आनंद झाला. खरंच जीजू, तो तुमचा मित्र आहे, पण दिसायला काही तुमच्या इतका हँडसम नाही. आणि अर्जुन म्हणाला, काय रे देवा, अगं दिसणं जर प्रत्येकाच्या हातात असतं तर प्रत्येकाने स्वतःला हँडसम करून घेतलं असतं की. आता तू तरी कुठे तुझ्या मयुरीताई इतकी सुंदर आहेस, हो ना? आणि कोमलने तिच्या मनात मयुरीची आणि स्वतःची तुलना सुरू केली आणि पुन्हा तिला तिची चूक कळायला लागली आणि ती खाली मान घालून गप्प बसली.
आणि अर्जुन म्हणाला, राहुल खूप चांगला आहे, हसरा खेळता स्वभावाचा आहे, मस्तीखोर आहे, थोडा रागीट आहे आणि शिवाय समजूतदार सुद्धा. जशी तू आता त्याला नकार देतेस ना, तशी तुझी मयुरीताई सुद्धा मला नकार देत होती की नाही? तिला विचारून बघ काय सांगते ती तुला. मी जर तिच्याशी जबरदस्ती लग्न केलं नसतं तर आता मी तिचा नवरा आहे म्हणून सगळ्यांना जो हेवा वाटतोय तो वाटला असता का? तसंच तूही करत आहेस. तिने जी चूक केली ती चूक तू नको करूस. सोबत राहिल्याने स्वभाव कळतो, आधी नाही ना काही कळत. आणि आता अर्जुन जिजू सांगतात म्हटल्यावर खरंच राहुलही तसाच असणार असं तिला वाटलं. आणि तिचा तिच्या जिजूंवर फार विश्वास होता. नुसता तिचाच नाही तर सगळ्यांचाच विश्वास होता अर्जुनवर. आणि कोमल हळूहळू लग्नासाठी तयार होत होती आणि लाडात येऊन म्हणाली, जीजू पण मी अजून एकदा त्याला भेटणार आहे, त्याच्याशी खूप गप्पा मारणार आहे, तेव्हाच मला समजेल ना त्याचा स्वभाव. सगळा नाही कळला तरी चालेल, पण थोडा थोडा तरी स्वभाव त्याचा कळेलच की मला. आणि अर्जुन म्हणाला, इतर कोणी असतं तर मी तुला सांगितलं नसतं, पण राहुल मला माहीत आहे म्हणून त्याची खात्री मी देतो ना तुला. आणि तो पुढे म्हणाला, कोमल तुझा माझ्यावर विश्वासच नाही ना? मग ती म्हणाली, असं नाही जीजू, पण एकदाच मला त्याला भेटायचं आहे. तुम्ही तर रोज रोज ताईला भेटत होता की कॉलेजवर. कोमल गाल फुगवून म्हणाली. आणि अर्जुन खूप हसायला लागला आणि म्हणाला, तथास्तु, तुझी इच्छा आत्ताच पूर्ण करतो. म्हणजे? कोमलने विश्वास न बसून डोळे मोठे करून विचारलं. आणि अर्जुनने बेडरूममधूनच मोठ्याने हाक मारून राहुल आत ये असं म्हणाला. आणि राहुल आत आला. मग अर्जुन म्हणाला, हेच तुझं सरप्राईज. तशी त्याला पाहून कोमल हसायला लागली गालातल्या गालात. आणि राहुलला तर हा चमत्कार कसा झाला हेच कळेना. बघायला गेलो तेव्हा कोमलने त्याचा फोटो पाहूनच नाक मुरडलं होतं आणि त्याच्याकडे ढुंकूनही पाहिलं नव्हतं. बघण्याचा कार्यक्रम झाला, सगळ्यांना मुलगी पसंत पडली, मुलगाही पसंत पडला कोमलच्या घरच्यांना, पण कोमल मात्र नकार देत राहिली. आणि आता चक्क राहुलकडे पाहून लाजून हसत होती. आणि राहुल मनात म्हणाला, हा सगळा अर्जुन महाराजांचा चमत्कार, दुसरं काय. आणि तो हळूच आत आला. त्यानं स्काय ब्लू रंगाचा शर्ट घातला होता आणि ब्लॅक पॅन्ट. छान दिसत होता तो. कोमल आता मनापासून त्याच्याकडे बघत होती. आणि अर्जुन म्हणाला, अरे लाजतोस काय असं नव्या नवरीसारखा? दुधाचा ग्लास देऊ का तुझ्या हातात? ही तुझी हनीमून रूम नाहीये. आणि अर्जुनचं बोलणं ऐकून राहुल सुद्धा पटकन बोलून गेला, थांब की बाबा, आधी डोक्यावर अक्षता तरी पडू दे, मग बघू हनीमूनची स्वप्न. आणि त्यांची ही चेष्टा मस्करी ऐकून कोमल मात्र जाम खुश झाली होती. तिला असाच नवरा हवा होता की त्याच्या मिश्किल खट्याळ बोलण्याने आयुष्यात चैतन्य भरणारा, हसवणारा. आणि राहुल दिसायला नसला तरी स्वभावाने अर्जुन जिजूसारखाच होता हे तिला पटलं होतं.
आणि मग अर्जुन राहुलला जागा करून देत म्हणाला, ये बस इथे. आणि राहुल अर्जुननं सांगितलं तिथंच बसायला लागला. तसा अर्जुन मुद्दाम म्हणाला, ए अरे आत्ताच कुठे तिच्या शेजारी बसतोस, अजून तिने होकार नाही दिला. तसा राहुल गोंधळला आणि म्हणाला, अर्जुन यार मी नव्हतो तिथं बसत, बास कर ना तुझा चावटपणा. आणि अर्जुन राहुलला डोळा मारत म्हणाला, बरं मी माझा चावटपणा बंद करतो, आता चावटपणा करायचे दिवस तुझे, हं? तुला जमतं ना का शिकवू मी? आणि राहुल म्हणाला, काही नको, आमचं आम्हाला जमेल. आणि कोमलने लाजून हसतच राहुलकडे पाहिलं. आता तो तिला खूप सुंदर दिसत होता. हसण्यामुळे त्याच्या डोळ्यात आणि चेहऱ्यावर एक वेगळीच चमक आली होती. अर्जुन मुद्दाम राहुलला बोलतं करत होता असं त्याची चेष्टा करून, कारण कोमलवर इम्प्रेशन पाडायचं होतं ना. आणि खरंच अर्जुनचा हा डाव यशस्वी होत होता. कोमलवर इम्प्रेशन पडत होतं. आणि अर्जुन म्हणाला, मग कोमल आत्ताच सांग, आणि राहुल तू सुद्धा आत्ताच सांग, तुला आमची कोमल पसंत आहे का? आणि राहुल म्हणाला, मी तर हातात हार घेऊन भोवल्यावर उभा आहे कधीपासूनचा, पण वधूपक्ष तयार नाही ना अजून. आणि कोमल लाजली आणि अर्जुनकडे पाहून म्हणाली, जीजू मी पण तयार आहे. ये हुई ना बात. असं म्हणून अर्जुन दिलखुलास मोठ्याने हसला, इतका मोठ्याने की त्याचा आवाज बाहेर आला हॉलमध्ये. आणि तो ऐकून मयुरी मनातच म्हणाली, स्वारींनी कामगिरी फत्ते केलेली दिसते, हे विजयाचं हसू आहे. मयुरीलाही आता आत जावं असं वाटत होतं, पण नको, अर्जुनरावांनी सांगितल्याशिवाय आत जायला नको असं ती मनात म्हणाली. आणि इतक्यात मयू अशी हाक आली आणि ती हसतच बेडरूममध्ये शिरली आणि हसणाऱ्या कोमलला पाहून म्हणाली, काय ग कोमल, इतकी का लाजतेस तू? चेहरा बघ तुझा किती लाल झालाय लाजून. आणि कोमल म्हणाली, बघ ना जीजू किती माझी मस्करी करतात. मग मयुरी सुद्धा तिला मुद्दाम म्हणाली, मग तुला नाही ना आवडली मस्करी, मग यायचं की सरळ बाहेर निघून, का नाही आलीस? आणि अर्जुन पुन्हा तिची चेष्टा करत म्हणाला, अगं कशी येईल ती बाहेर, राहुल बसलाय ना इथं, आता ती त्याला सोडून कुठेही जायची नाही, हो ना गं कोमल? आणि ती प्रचंड लाजून म्हणाली, बास ना हो जीजू, बघ ना गं ताई जीजू कसे बोलतात. असं म्हणून लाजून कोमलने मयुरीला मिठीच मारली. आणि मग अर्जुन म्हणाला, राहुल उठ रे, आणि कोमल तू सुद्धा उठ, असे एकमेकांशेजारी उभे राहा बरं. आणि दोघेही लाजून एकमेकांशेजारी उभा राहिले. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू कसा दिसतोय गं जोडा, छान ना, अगदी तोंडात मारण्यासारखा. आणि आता कोमल अर्जुनला लटक्या रागातच म्हणाली, गप्प बसा हा जीजू, असं नाही म्हणायचं, छान दिसतो आमचा जोडा, हो की नाही रे राहुल? आणि राहुलने चमकून तिच्या तोंडाकडे पाहिलं आणि लाजायला लागला. आणि मग अर्जुन म्हणाला, मग आधी का पसंत नव्हता हा जोडीदार? आणि कोमल काहीच नाही बोलली आणि म्हणाली, जीजू मला बोलायचं आहे याच्याशी.
आणि अर्जुन म्हणाला, याच्याशी का यांच्याशी? आणि कोमल पुन्हा लाजून जीभ चावत म्हणाली, यांच्याशी. तसं राहुल सुद्धा लाजायला लागला. आणि अर्जुन म्हणाला, अहो तुम्ही बोला हा तुमच्या हिच्याशी, पण नो चावटपणा, का थांबू मी इथेच? आणि राहुल त्याला डोळा मारत म्हणाला, थांब, माझी काही हरकत नाही. तसं कोमलने राहुलकडे पाहिलं आणि डोळ्यांनीच खुणवलं, जिजूंना बाहेर जाऊ दे. तसं अर्जुन तिला रागवत म्हणाला, कोमल काय ग, जाऊ का मी बाहेर? बघ मयू, माझ्या मित्रापेक्षा तुझी बहीण जास्त चावट आहे. आणि कोमल तुझ्यासारखी तुझी चा ताईसुद्धा चावट आहे बरं का, आणि उगाच आमची रॉयल गँग बदनाम करत असते ही. आणि मयुरी अर्जुनच्या हाताला पकडून म्हणाली, तुम्ही आधी बाहेर चला बरं. आणि अर्जुन म्हणाला, मयू आता खूप मोठी रिस्क आहे ही, मी माझ्या मित्राला इथं एकटं नाही ठेवू शकत, त्याला काही झालं तर? कोमलचे इरादे मला काही ठीक दिसत नाहीत, मी इथेच उभा राहतो त्याचं रक्षण करायला, हवं तर मी माझे कान आणि डोळे मिटून घेतो, चालेल? तसं कोमल, राहुल आणि मयुरी सगळे मोठ्याने हसायला लागले. आणि कोमल म्हणाली, जीजू जा ना बाहेर प्लीज, का आम्ही जाऊ टेरेसवर? चल राहुल, असं ती म्हणाली आणि पुन्हा जीभ चावत म्हणाली, चला राहुल. आणि राहुलच्या अंगावर मुठभर मांस चढलं. आणि अर्जुन म्हणाला, मयू खरंच जायचं का बाहेर? आणि ती म्हणाली, हो चला. मग अर्जुन म्हणाला, बघा मयू, विस्तवाजवळ लोणी ठेवून चाललोय आपण, वितळलं तर? तर त्यांचं ते बघून घेतील, तुम्ही चला बरं आधी. असं म्हणून मयुरीने त्याला ओढतच बाहेर आणलं आणि म्हणाली, निर्लज्ज कुठले, नुसतं फाजीलपणा करतात.